जय जगदंब, नमो आदेश. आज एक अतिशय वाईट असा शोक संदेश घेऊन हा व्हिडिओ मी या ठिकाणी शूट करतोय. एक दुःखद बातमी माझ्या संपूर्ण शिष्य परिवाराला सुद्धा आणि माझ्यासाठी सुद्धा जी मनाला चटका लावणारी ठरली आहे, ती अशी की शेगाव शहरामध्ये राहणारी माझी गुरुलेख, अर्थातच माझी महिला शिष्य दीपाली विशाल बेलोकर हिने आज रात्री तिच्या स्वतःच्या राहत्या घरी स्वतःला फाशी लावून घेतली आणि आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. अशा पद्धतीनुसार व्हिडिओ बनवण्याची पाळी माझ्यावरती यावी हे खरंच एक दुर्दैवी आहे, परंतु सर्वांना शोक संदेश माहीत व्हावा आणि याबरोबरच एक श्रद्धांजली अर्पण करावी यासाठी आज मी हा व्हिडिओ या ठिकाणी शूट करतोय. दीपाली बेलोकर नावाची ही मुलगी, जिला स्वतः दोन लहान लहान मुली आहेत, नवरा आहे, फारसं काही वय नाही, फार तर फार 34-35 वर्ष वय तिचं असावं. दोन चिल्ले पिल्ले पदरात होते. घरची अत्यंत गरिबीची परिस्थिती. या गरिबीच्या परिस्थितीमध्ये संसार चालवताना अनेक अडीअडचणी तिला येत होत्या. बऱ्याचदा ती माझ्याकडे यायची, देऊळगाव राजाला यायची. देऊळगाव राजाला आल्यानंतर 2-2 दिवस मंदिरामध्ये राहिलेली आहे. इथे राहायची, इथे स्वयंपाक बनवून इतरांना खाऊ घालायची, हाती लागल ती सेवा करायची. फार प्रेमळ, कमी बोलणारी आणि लाघवी अशी मुलगी होती. नेहमी तिच्या बोलण्यातून दोन गोष्टी जाणवायच्या, ती म्हणजे घरची गरिबी परिस्थिती. बोलण्यातून नेहमी ते यायचं वारंवार की भाऊ, मुलांच्या शाळेला वह्या घ्यायला पैसे नाहीत, घरात किराणा आणायला पैसे नाही, अमक्याला पैसे नाही, टमक्याला पैसे नाही. तर नेहमी मी म्हणायचो की हे बघ दीपाली, तुझ्या हातावरती माळपरडी आहे, तू आई अंबाबाईचं सोन्याचं ताट घेतलेलं आहेस, तीच तुझी लक्ष्मी आहे. आज ना उद्या दिवस बदलतील, तू चिंता करू नको. धीर मी तिला द्यायचो. ज्ञानमाळ करायच्या वेळेला सुद्धा तिच्याकडे पैसे नव्हते, तर तिच्या याच्यामध्ये जेवढी मदत मला माझ्यातर्फे करता आली मी ती केली होती. नंतरही घरचे काही सुखदुःख, काही प्रश्न घेऊन ती यायची, तर मला माहीत राहायचं की हिच्याकडे परिस्थिती घरची वाईट आहे, तर मी तिला कधीही त्या ठिकाणी दक्षिणा मागितली नव्हती. तुझ्या मनाने तुला बघ काय द्यायचं ते दे असं मी तिला म्हणायचो आणि तीही बिचारी 50-100 रुपये तिच्या ऐपतीने जे होईल ते द्यायची. इतरांसारखी फी ती भरण्याची तिची परिस्थिती नव्हती, पण फुल ना फुलाची पाकळी देऊनच जायची.
एकाएकी परिस्थितीमुळे किंवा घरच्या गरिबीमुळे एवढं माणसाने त्रासून जावं का की स्वतःच्या जीवनाचा अंत करावा? अगदी 8 दिवसांपूर्वीच तिचे मेसेज आहेत माझ्या व्हॉट्सअपला की भाऊ स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, भाऊ तुमच्याशिवाय आम्हाला कोणी नाही, आमच्यासाठी तुम्हीच मायबाप आहात. आज तिने माझ्या एका जवळच्या शिष्याला मेसेज केले व्हॉट्सअपला आणि त्यामध्ये सांगितलं की मी आत्महत्या करणार आहे, मी जीव संपवणार आहे, गरिबीला मी कंटाळली आहे, आता घरच्या परिस्थितीला मी तोंड देऊन थकलेली आहे. या व्यतिरिक्त काही तिला घरगुती त्रास होतेच, त्याबद्दल वाद नाही, ते नवऱ्याचे नव्हते वैयक्तिक तिच्या, पण इतर घराच्या मंडळींनीही, आता ती आज स्वर्गीय आहे, तिच्या माघारी तिच्या घरच्यांची बदनामी ठरेल ही अशी, पण जे ती आमच्याजवळ रडायची, सांगायची, बोलायची की तिच्या हातावरती तुळजापूरच्या देवीची परडी आलेली होती, तू तुळजापूरच्या देवीची परडी हातावर का घेतलीस म्हणून भावकीने तिचा हशा केला. तिच्या अंगात वारं येत होतं तर नेहमी ही ढोंग करते, नाटक करते म्हणून तिला हिनवलं. भावकीने आणि घरच्या लोकांनी सतत तिला आणि तिच्या देवीला शिव्या घातल्या. माळपरडी घरामध्ये का आणलीस म्हणून तिचा जाच केला. शब्दापरत होणारा अपमान आणि जाच, देवीला दिल्या जाणाऱ्या शिव्या, या सर्व वातावरणाला ती कंटाळली. बऱ्याचदा येऊन माझ्यापाशी रडायची, म्हणायची की भाऊ मी करू काय? मी तिला सांगितलं होतं, हे बघ दीपाली, गुरु म्हणजे बाप असतो, लेकीच्या नात्याने तू अर्ध्या रात्री माझ्या घरी येऊन राहा. राहायची सुद्धा, नवरा बायको दोघं येऊन राहायची, मुलांना घेऊन यायची, पण घरच्यांच्या समोर तिने गुडघे टेकले होते. मग तिने आज एका जवळच्या माझ्या शिष्याला मेसेज केला आणि त्यात टाकलंय की भाऊंनी मला फार जीव लावला, भाऊंनी मला फार मया लावली, माझ्या गरीब परिस्थितीमध्ये माझ्याकडून बऱ्याचदा पैसेसुद्धा घेतले नाही. भाऊंना म्हणावं मी आत्महत्या करत आहे, मी मेल्याच्या नंतर माझ्या लेकरांना अंतर देऊ नका, माझ्या नवऱ्याला अंतर देऊ नका, माझ्या नवऱ्याकडे लेकरांकडे लक्ष असू द्या. आता जरी मी इथे बोलत असलो तर बोलताना माझ्या काळजाला घरं पडत आहेत सध्या. एक एक शब्द आठवून, तिचा चेहरा आठवून, तिच्या आठवणी आठवून, ती या ठिकाणी जे येत होती, जे वागत होती, मरताना सुद्धा माझं नाव घेतलंय तिने, म्हणजे तिची किती श्रद्धा असावी ती माझ्यावरती. एकदा माझ्या फोटोकडे जर बघितलं असतं आणि हा निर्णय टाळला असता तर किती बरं झालं असतं असं या क्षणी आत्ता वाटतंय. तिच्या घरात तिने माझा फोटो भिंतीवर मोठा करून लावला होता गुरु म्हणून.
देवीची पूजा झाली की रोज माझ्या फोटोला बघून नामस्मरण करायची, आठवायची. खूप जास्त आठवण आली की व्हॉट्सअपला मेसेज करायची. माझं व्हॉट्सअप चेक करणं होत नसे, बऱ्याचदा माझं व्हॉट्सअप चेक करणं होत नाही, कारण व्याप खूप असतो, गर्दी खूप असते. इथे आल्यावर म्हणायची की भाऊ तुम्ही माझा मेसेज का नाही चेक केला? मग मी तिला विचारणार, अगं बाई तू केव्हा मेसेज केलतास मला? मग म्हणायची अहो महिन्याभरापूर्वी केला. मग मी तिच्या देखत व्हॉट्सअप चेक करायचो, तर खरंच एका महिन्यापूर्वीचा मेसेज माझ्या व्हॉट्सअपवर राहायचा, पण गर्दीमुळे तो माझ्याच्याने रिसीव्ह झालेला नसायचा. तिला वाटायचं की भाऊंनी मला वेळ द्यावा, मी तिला वेळ द्यायचो सुद्धा, पण गर्दी असायची आणि गर्दीमध्ये तिच्या वाट्याला 5-10 मिनटं माझी यायचे. या 5-10 मिनिटांमध्येही तिच्या चेहऱ्यावर मला समाधान दिसायचं की नाही, भाऊंनी फक्त डोक्यावर हात ठेवला आणि तोंड भरून बोलले. तिला मी सांगितलं होतं, तुला संसाराला, दवाखान्याला, किराण्या अडक्याला, लेकरांच्या शिक्षणासाठी, कुठल्याही कामाला काहीही पैशाची मदत लागली, बापाच्या नात्याने देऊळगाव राजाला ये, माझ्याच्याने काय होईल मी तुझ्यासाठी करेल. आणि मी इतरांसाठी करतो बऱ्याच वेळेला. मी कोणाचं काम अडू देत नाही, कोणासाठी मी आत्तापर्यंत काय काय केलंय असा पाढा वाचणार नाही, तर तो केल्याचा अपमान होईल, मग केलं तर बोलून दाखवू नये. पण तिलाही सांगितलेलं होतं दीपालीला की तू जेव्हा जेव्हा मदत लागेल तेव्हा तेव्हा माझ्याकडे देऊळगाव राजाला ये. एकदा जर माझा फोटो बघितला असता आणि देऊळगाव राजाला आली असती तर बिघडलं असतं का? एकदा एक फोन करून मला सांगितलं असतं की भाऊ मला 5-10 हजाराची काय मदत आहे किंवा माझी काही परिस्थिती डाऊन आहे, काही बिघडलं असतं का? 4 दिवस येऊन बापाच्या नात्याने माझ्या घरात राहिली असती तर काही बिघडलं असतं का? नवऱ्याचा आणि लेकरांचा उन्हाळा करून, त्यांना उन्हात टाकून, पोरखं करून आज ती गेली आहे. आज रात्री तिने आत्महत्या केली. अंत्यविधीचा कार्यक्रम उद्या होईल बहुतेक शेगाव येथे. अत्यंत मनाला चटका लावणारी आणि मला त्रास देणारी ही बाब झालेली आहे. अर्थातच मुलगी गेली यामुळे मला शोकसुद्धा आहे. आमच्या जगदंबा देवी संस्थांमध्ये जेव्हा एखादा शिष्य वारतो त्याचं 3 दिवस पूर्ण सुतक पाळण्यात येतं. ते सुतक मी आजपासून पाळत आहे. 3 दिवस मी पूर्णपणे जगदंबेची पूजापाती करणार नाही, देवीच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार नाही. इतर जे आहे तिथलचे माझी पत्नी किंवा इतर ते करतील 3 दिवस पूजा वगैरे सर्व. परंतु यावर्षी फार दुर्दैवी घटना घडल्या. दीपाली बेलोकरची ही आत्महत्या असो, 6 महिन्यापूर्वी चेंबूर मुंबई येथे राहणारा माझा शिष्य संतोष बोरगे याचं दुर्दैवी निधन असो, तो बिमार होता आणि वारला. त्याचाही अत्यंत माझ्यावरती जीव.
बारामतीच्या शर्मिष्ठा जाधव या माझ्या गुरुलेकेच्या आईचं निधन झालंय, नलिनीताई अंकुश जाधव यांचं. त्या वयोवृद्ध होत्या हे मान्य आहे, परंतु त्यांचीही प्रचंड माझ्यावरती श्रद्धा होती. जेव्हा जेव्हा फोन कॉल व्हायचा तेव्हा तेव्हा त्या फोनवरती बोलायच्या आणि म्हणायच्या की भाऊ शर्मिष्ठाला सांभाळून घ्या. आज शर्मिष्ठाची आई असेल ती जाताना म्हणते की शर्मिष्ठाला सांभाळून घ्या. इकडे दीपाली आत्महत्या करण्याच्या आधी मेसेज टाईप करते की भाऊंना म्हणावं माझ्या लेकरांना नवऱ्याला अंतर देऊ नका. कितीही आम्ही केलं तरी शेवटी आम्ही लांब पडतो. नात्याने जरी आम्ही गुरु शिष्याचे असलो तरी शेवटी आईची माया आई देऊ शकते, ती इतर कोणी देऊ शकत नाही, याची मला चांगली जाणीव आहे. अगदी लहानपणी माझे स्वतःचे आई वडील वारले, घरातील इतर सदस्य वारले. मी लहानपणापासून एक अनाथ म्हणून मोठा झालोय. त्यामुळे आई वडिलांची कमतरता एका मुलाच्या आयुष्यामध्ये काय असू शकते हे माझ्याशिवाय इतरांना जास्त ठाऊक नसेल. ती खंत मला चांगली माहिती आहे. आज या लहान वयामध्ये ही बाई दोन लेकरांना सोडून आत्महत्या करून मोकळी झाली. त्या लेकरांचं पुढं कसं होणार फार मोठा गंभीर विषय आहे. जगदंबा देवी संस्थान पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी उभं राहीलच. अगदी मग मला माझं काहीही करायचं काम पडलं तरी मी वेळप्रसंगी त्या लेकरांसाठी जी जी मदत होईल ती पुढच्या काळात माझ्या जीवात जीव असेपर्यंत करेलच. पण आईची माया आम्ही नाही देऊ शकत, ती आई तर आईच देऊ शकते. अतिशय चुकीचं पाऊल दीपालीनी या ठिकाणी उचललं, याची खंत व्यक्त करतो. जगदंबा देवी संस्थानतर्फे दीपाली विशाल बेलोकर हिच्या आत्म्याला शांती मिळो. तिथं मिळणं शक्य नाहीच आहे, पण तरी औपचारिकता म्हणून शांती मिळो असं आवाहन परमेश्वराकडे करतो. आणि एक हात जोडून विनंती करायची आहे सर्व दर्शकांना, माझ्या शिष्यांना, दुःख असू द्या, गरिबी असू द्या, वाईट परिस्थिती असू द्या, त्याच्यावरती आत्महत्या करणे हा अजिबात उपाय नाही. हे भ्याडपणाचं लक्षण आहे, हा पळपुटेपणाचा मार्ग आहे. आपल्याला रडायचं नाही, लढायचं आहे. आई अंबाबाईचे आपण भक्त आहोत, जगदंबेचे आपण उपासक आहोत, नवनाथ महाराजांना मानणारे आहोत. आपल्यावरती सुखादुःखाचा परिणाम एवढा व्हावा की आपण जीवावरती उदार व्हावं, एवढे आपण कमकुवत आहोत का? जेवढं दुःख आयुष्यामध्ये मी भोगलं कदाचित तेवढं कुठलं माझ्या शिष्याने भोगलं की नाही मला माहीत नाही. पण मी लहान असताना, आता विषयाने विषय निघाला म्हणून इंटरफेअर होईल तरी बोलतो, माझे लहानपणी आई वडील वारले, मामाच्या घरी मी मोठा झालो. मामाने माझ्या, मी वयाच्या 10व्या वर्षी असताना, मी 10च वर्षाचा होतो, मामाने दारू पिऊन, दारू प्यायचा मामा खूप, दारू पिऊन माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये लघवी केलेली आहे आणि त्याने मला आंघोळ करायला लावलेली आहे. माझ्या जेवणाच्या ताटामध्ये लघवी केलेली आहे. जेवणाच्या ताटात लघवी करून, आंघोळीच्या पाण्यात लघवी करून, मार खाऊन, शिव्या गाळ्या खाऊन, आई वडील नसताना हाल अपेष्टा सहन करत, मोलमजुरी आणि वाटेल ती कामं हाताला भेटत असताना ती कामं करत मी स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं, स्वतःचा आध्यात्मिक मार्गसुद्धा जोडला.
आणि गुरूंच्या हाताने माझी ज्ञानमाळ झाली. यापेक्षा मोठं दुःख तर कोणाचं नसेल ना. त्यामुळे असा भ्याडपणाचा मार्ग स्वीकारू नका, लढायला शिका. पुन्हा एकदा दीपालीच्या दुर्दैवी निधनाबद्दल खंत व्यक्त करतो आणि असं टोकाचं पाऊल कोणीही उचलू नये. माझे शिष्य काय, जगातील दुश्मनाने सुद्धा उचलू नये अशी हात जोडून विनंती करतो. जे झालं ते फार वाईट झालं, परंतु जगदंबा देवी संस्थानाने स्वतः मी दीपाली, तिचे पती आणि तिच्या मुलांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आणि ज्यांनी ज्यांनी त्या मुलीचा छळ केला, आई अंबाबाईला नावं ठेवली, माळ परडी घेतली म्हणून तिला आत्महत्या करायच्या पावलापर्यंत आणून टेकवायचं काम केलं, या सर्वांना शिक्षा आई अंबाबाई नक्कीच देईल. कारण तिची एक आराधीन, एक सुवासीन तुम्ही आत्महत्येपर्यंत आणलेली आहे. याचे परिणामही पुढच्या काळामध्ये या सर्व वाईट करणाऱ्यांना भोगावे लागतील. नमो आदेश. जय जगदंबा.